जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वाहली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या शाळेमार्फत आयोजित केलेले पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक स्कूल या क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आमचे लाईव्ह व रेकॉर्डेड बॅचेस आहे. आमचे क्लासचे वैशिष्ट्य असे आहेत की दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहे. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड रोजमध्ये बघता येणार आहे. सर्व विद्यार्थ्यांचा सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. सराव प्रश्न संच सुद्धा उपलब्ध आहेत. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध आहेत. पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही घेत आहोत. बघा, तुम्ही पाचवी नवोदय, शिष्यवृत्ती, सैनिक स्कूलचे क्लास लावल्यास बाहेर पाच हजार ते पंचवीस हजारापर्यंत फी आकारणी केली जाते, परंतु आमच्या इथे तुम्हाला हे क्लास फ्री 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 करता येणार आहे. चला, मी भाषा विषय घेत आहे. बघा, आमच्या भाषा विषय असे वैशिष्ट्य आहेत की पाचवी जवाहर नवोदय उतारे दोनशेहून अधिक पीडीएफ स्वरूपात उपलब्ध आहेत. पाचवी नवोदय उतारे एकूण दोनशेवरून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध आहेत. जवाहर नवोदय पाच उतारे एकूण पन्नासहून अधिक ऑनलाईन प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत. बघा, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे आम्ही टाकलेले लिंक तुम्हाला सोडवता येतील. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा सुवर्ण संधीचा फायदा घेता येईल. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे व्हॉट्सअपला डिलीट झालेले मेसेज सुद्धा तुम्हाला टेलिग्रामला बघता येईल. गुड मॉर्निंग, मी वैष्णवी सोनवणे आजच्या या उतारा क्रमांक एकोणतीस मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. चला, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक एकोणचाळीस. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाचा उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक एकोणचाळीस मधील प्रश्नाचे आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशेहून अधिक उतार्यांचा अभ्यास करून दोनशेहून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा, तेही खात्रीशीर. चला, उतारा क्रमांक एकोणचाळीस. बघा, तुम्हाला एक मिनिटाचा वेळ देते, तुम्ही हा उतारा वाचून घ्या. उतारा वाचून झाल्यास I will read किंवा माझा वाचून झाला असं चॅटमध्ये टाका.
बघा, उतारा वाचून झाला असेल तर I will read किंवा माझं वाचून झालं असं चॅटमध्ये टाका. बघा, प्रशांत म्हणतोय माझं झालाय, कृष्ण म्हणतोय माझं झालाय वाचून. चला मी तुम्हाला वाचून दाखवते. पाऊस उतारा क्रमांक एकोणचाळीस. पावसाळा संपतो आणि निसर्ग हिरव्या रंगाची उधळण करत येतो. सरोवर, शेती, नद्या, नाले या ठिकाणी हिरव्या रंगाचे जणू मुक्त प्रदर्शन भरते. हिरव्या रंगाची विशाल वस्त्रे परिधान करून उभे असलेले गिरिराज, त्याचप्रमाणे हिरवा शालू नसलेली शेती आणि त्यांच्या कडेला फुललेला फुललेली तरड, तेरडी, तीळ, झेंडू यांची पिवळी फुले म्हणजे हिरव्या साडीची पिवळी किनारच जणू. सरोवरातील विविध रंगीत कमळे पाहून मन आनंदाने तृप्त होऊन जाते. कमळाच्या वर्तुळाकार पानांनी भरलेली सरोवरे पहिली की असे वाटते की असे वाटते या निसर्ग सुंदरीच्या कपाळावर कुणीतरी हिरवी टिकली गोंदली आहे. जास्वंदीच्या झाडातून डोकावून पाहणारी तिची लाल फुले पाहून वाटते लाल तुऱ्यांचा हा कोंबडा जणू पहाटे बांग देत आहे. झऱ्याच्या झुळझुळ वाहणाऱ्या पाण्याचा आवाज ऐकून वा वाटते वनराणी जणू पायात चाळ घालून नृत्य करीत आहे. तुरे नाचवणारी लिलीची पांढरी शुभ्र फुले पाण्याच्या कान कारंजाची आठवण करून देतात. चला, उत्तर प्रश्न तुमच्यासाठी. बघा, पहिला प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न पहिला, हिरव्या रंगाचे मुक्त प्रदर्शन कधी भरते? पर्याय ए पा पावसा पावसाळ्याच्या सुरुवातीला, पर्याय बी हिवाळा संपतो तेव्हा, पर्याय सी उन्हाळ्याच्या सुरुवातीला, पर्याय डी पावसाळा संपतो तेव्हा. बघा, उत्तर टाकताना प्रश्न क्रमांक व पर्याय टाका, म्हणजे आम्हाला सुद्धा कळ मला सुद्धा कळेल तुम्ही किती प्रश्न उत्तर टाकत आहात. बघा, प्रशांत डी उत्तर देतोय, ओम डी उत्तर देतोय.
बघा कृष्णा डी उत्तर देतोय. माने तुम्ही मागं पडला, थोडं पुढे या. बघा गोरे डी उत्तर देत होते. मोहन खाडे डी उत्तर देत होते. यशस्वी डी उत्तर देते. बघा माने डी उत्तर देत होते. चला तर प्रश्न पहिला, हिरव्या रंगाचे मुक्त प्रदर्शन कधी भरते? बघा ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पावसाळा संपतो तेव्हा. हे दिलेलं आहे बघा पहिल्या चोवीत, पावसाळा संपतो तेव्हा पावसाळा संपतो आणि निसर्ग हिरव्या रंगाचे उधळण करत येतो. सरोसरी शेतामध्ये या ठिकाणी हिरव्या रंगाचे जणू मुक्त प्रदर्शन भरते. बघा ज्यांनी ज्यांनी डी उत्तर दिलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न दुसरा, तुरे नाचविणारी फुले कोणती? प्रश्न दुसरा, तुरे नाचविणारी फुले कोणती? पर्याय ए झेंडूची पिवळी फुले, पर्याय बी लिलीची पांढरी शुभ्र फुले, पर्याय सी तेरड्याची फुले, पर्याय डी तिळाची फुले. बघा प्रशांत बी उत्तर देतोय प्रश्न दुसऱ्याचं. ओम बी उत्तर देतोय. कृष्णा बी उत्तर बी उत्तर देतोय. चला उत्तर टाका. चला बघा प्रश्न दुसरा, तुरे नाचविणारी फुले कोणती? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिलीची पांढरी शुभ्र फुले. हे बघा इथं शेवटच्या दिलेलं आहे, तुरे नाचविणारी लिलीची पांढरी शुभ्र फुले.
बघा मोहन खाडे बी उत्तर देते. ज्यांचे ज्यांनी ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर टाकले त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. बघा गोरे बी उत्तर देते ते. प्रश्न तिसरा, हिरव्या रंगाची विशाल वस्त्रे कोण नेसते? पर्याय ए ललना, पर्याय बी पशु पक्षी, पर्याय सी गिरिराजा, पर्याय डी सरोवरे. ओम सी उत्तर देतोय, प्रशांत सी उत्तर देतोय, यशस्वी दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर बी उत्तर देते. यशस्वी तू थोडं मागं पडलीस, थोडं पुढे ये. कृष्णा सी उत्तर देतोय. बघा माने दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देते. माने तुम्ही मागं पडला, थोडं पुढे या. चला बघा प्रश्न तिसरा, हिरव्या रंगाची विशाल वस्त्रे कोण नेसतात? बघा मानेनी सी उत्तर टाकले त्यांचं योग्य. प्रश्न तिसरा, हिरव्या रंगाची विशाल वस्त्रे कोण नेसते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गिरिराजा. बघा इथे दिलेलं आहे आपल्याला दुसऱ्या ओळी, हिरव्या रंगाची विशाल वस्त्रे परिधान करून उभे असलेले गिरिराजा. ज्यांनी ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर टाकले त्यांचं खूप खूप अभिनंदन. मोहन खाडे सी उत्तर देते. चला तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न चौथा, लाल तुऱ्याचा कोंबडा कोणास म्हटले आहे? प्रश्न चौथा, लाल तुऱ्याचा कोंबडा कोणास म्हटले आहे? पर्याय ए लिलीच्या फुलांना, पर्याय बी झेंडूच्या फुलांना, पर्याय सी जास्वंदीच्या फुलांना, पर्याय डी कमळाच्या फुलांना. चला यशस्वी सी उत्तर देते, तिसऱ्या प्रश्न सी उत्तर देते, त्याचं योग्य आहे. बघा ओम चौथ्याचं सी उत्तर देतोय, प्रशांत सी उत्तर देतोय. बघा यशस्वी चौथ्याचं सी देते. गोरे तुम्ही मागं पडला, थोडं मुळे पुढे या. प्रश्न चौथा चाललाय आपला.
बघा, राजयोग पांडव सी उत्तर देते, कृष्णा सी उत्तर देतोय चौथ्याचं. चला, प्रश्न चौथा, लाल तुऱ्याचा कोंबडा कोणास म्हटले आहे? लाल तुऱ्याचा कोंबडा पर्याय, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जास्वंदीच्या फुलांना. बघा, आपल्याला लाल फुले पाहून वाटेल ला, लाल तुऱ्याचा हा कोंबडाच जणू. बघा, मोहन खाडे सी उत्तर देते. चला, ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिलं त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. चला, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, प्रश्न पाचवा, निसर्ग सुंदरीच्या कपाळावरील हिरवी टिकली कोणती? निसर्ग प्रश्न पाचवा, निसर्ग सुंदरीच्या कपाळावरील हिरवी टिकली कोणती? पर्याय ए पांढरी शुभ्र फुले, पर्याय बी सुरवसे वरे, पर्याय सी शेते, पर्याय डी नद्या. बघा माने, बघा ओम सोनवणे बी उत्तर देतोय पाचव्याचं. प्रशांत सानप बी उत्तर देत होते. माने चौथ्याचं सी उत्तर देते, त्यांचं योग्य आहे. माने तुम्ही थोडं मागं पडला, थोडं पुढे या. गोरे सी उत्तर देते चौथ्याचं. गोरे तुम्ही मागे थोडं पुढे या. बघा पाचव्याचं पान श्रीयोग पांडव बी उत्तर देते. यशस्वी बी उत्तर देते. चला चला माने बी उत्तर देते. बघा प्रश्न पाचवा, निसर्ग सुंदरीच्या कपाळावरील हिरवी टिकली कोणती? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सुरवसे. ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिले त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला thank you. आज इथं आपला एकोणचाळीस उत्तर संपलेला आहे. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे आम्ही टाकलेले मेसेज लिंक तुम्हाला सोडवता येतील पेपर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या विद्यार्थी मित्रांना, मित्रपरिवारांना किंवा नातेवाईकांना सुद्धा या संधीचा फायदा घेता येईल. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे व्हॉट्सअपला डिलीट झालेले मेसेज सुद्धा तुम्हाला टेलिग्रामला बघता येतील. चला.